हडपसरचे जे आमदार पवार साहेबांना सोडून गेले त्यांच्यावर मी आज कालही नाही आजही नाही किंवा अगदी निवडणुकांचं कितीतरी रंग वाढलं तरी मी वैयक्तिक कमरेखालचं वाहन करणार आहे ती माझी संस्कृती नाही पण हडपसरचे आमदार ज्यांना खूप विश्वासाने मधल्या नागरिकांनी मतदान केलं होतं ते हडपसरकरांना न्याय देण्यामध्ये अपेक्षित होते असं माझ्या आरोप आहे त्याचं कारण आहे की तुम्ही सत्ताधारी तुम्ही आमदार म्हणून निवडून गेले ते सत्ताधारी पक्षाचं निवडून गेलं ही खूप जमीची बाजू असते त्याच्यामुळे तुम्हाला त्या मतदारसंघाला न्याय देता येतो दुर्दैवाने हाडोसवरची आत्ता आमदार आहेत त्यांना या मतदारसंघाला न्याय देता आला नाही म्हणजे मी तुम्हाला सांगितलं या मागच्या वर्षामध्ये जे काही ओव्हरब्रिज झाले ज्या काही गोष्टी झाल्या त्या आमच्या काळात किंवा अगोदरच्या आमदारांच्या काळात आल्या पण यांच्या काळात होऊ शकला नाही करता आलं असतं या संपूर्ण पाच वर्षातला फक्त बारा महिन्याचा सॉरी अकरा महिन्याचा पिरियड सोडला तर हे आमदार हे पूर्वीच्या महाविकास आघाडीमध्ये आणि नंतरच्या महायुतीमध्ये सतत हे आमदार म्हणून वावरते यांचं एक काम एक प्रकल्प त्यांनी दाखवा म्हणजे पुन्हा एकदा सांगतो त्यांनी जो मांजरीचा ब्रिज सुरला म्हणजे मांजरीचा फ्लाय ब्रिज जो आहे तो उद्घाटन त्यांच्या काळात झाला सर पण तो माजी आमदार योगेश अन्न टिळेकरांच्या प्रयत्नाने झालेला ब्रिज आहे त्यामुळे हे क्रेडिट श्री चेतनजी शिंदुपे यांना घेता येणार नाही हडप सर म्हणजे मांजरी बुदुर्ग आणि मांजरी खुर्दमधला जो नदीवरचा ब्रिज आहे तो ब्रिज सुद्धा याचं क्रेडिट श्री चेतन यांना जाणार आहे कारण की पूर्वीचे आमदार म्हणजे माझे आमदार आताचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांनी त्या संदर्भातला पाठपुरावा केला होता त्यांनी चांगला पाठपुरावा केला होता दुर्दैवाने चुकवण्याचं काम त्याची हाईट कमी करणे त्याची रुंदी कमी करण्याचं काम ही किंवा चूक हे आताच्या विद्यमान आमदारांनी केली उद्या भविष्यात आणखी म्हणजे पाण्याचा नाही का एकोणच लोटा आल्यानंतर हा ब्रिज पाण्याखाली राहून तिथे वाहतूक बंद करायला अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे या आमदारांनी कुठे नवीन फ्लायओव्हर केले किंवा बाकीच्या गोष्टी केल्या असं दाखवण्यासारखे हे काही काम नाही त्याच्यामुळं सत्तेत राहिलेले आमदार किंवा सत्तेसाठी तिकडे गेलेले आमदार यांनी हडप सरकारांना काय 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 न्याय दिला हा प्रश्न येणाऱ्या काळामध्ये हडप सरकारची जनता नक्की विचार